हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आमची packing चाललेली आहे. म्हणजे आम्ही चाललेलो आहोत घरी गौरी गणपतीसाठी. म्हणजे आजच नाही घरी चाललेलो, 2 दिवस मस्त झारखंडमध्ये फिरणार आहोत आणि त्यानंतर घरी जाणार आहे. सगळं तिकीट वेटिंग आहे, फक्त इथून रांचीचं तिकीट फिक्स आहे, बाकी सगळे वेटिंगवर आहेत. तिकीट भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर बाय. इकडं हे जे सगळं आहे ते घरी घेऊन जायचं सामान आहे. अजून आतमध्ये पण आहे. ही जी मोठी बॅग आहे त्यामध्ये जे आम्ही फिरायला चाललोय तिथं ओपन नाही करायचं ते सामान टाकणार आहे आणि त्या छोटे बॅगेत रिमेनिंग सामान टाकणार आहे. आणि श्री आमचा घरभर फिरतोय नुसता, त्याला लय आनंद झालाय.
फिरायला जायचं का?
हा तर चला packing करूयात. <laughs> टॉवेल कशाला घेतलेत?
हा, मग आता काय करायचं इथं?
पण आता एवढा ओझा आहे, मग नंतर तो कधी पण नेऊ शकता का नाही आपण?
असून दे, टाकतो आता.
ह्या सगळ्या कोलॅबरेशनच्या साड्या आहेत जे की मी घरी गेल्यानंतर रिसेल करणार आहे, त्यामुळे ते घेऊन चाललोय. इथून पोस्टाचा खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे पोस्ट कुरिअर चार्जेस जरा जास्तच घेतो एवढ्या लांब, त्याच्यामुळं मग मी घरी जाऊन रिसेल करणार आहे. घरी परवडतं, म्हणजे 100, 80, 90 असं येतं. तर एवढ्या यात ते कोणाला कुठली साडी पाहिजे असेल ना, जेव्हा मी व्हिडिओ करेन तेव्हा मेसेज करा. अहो
हो,
तू येतो का घरी? येतो येतो नाही? आम्ही जाऊ. जवळजवळ पण एक 10 ते 12, 10च्या तर वरच साड्या असतील रिसेलच्या. काय जायचंय शंभू करायची तुला? ती चैनीचा कप्पा आहे, त्यामुळे त्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच भरा. चला, एक तर आमची साईड पॅक झालेली आहे. ह्याच्यामुळं म्हणते शाळा शिका. ही साडीला खूप आधीच मेसेज आलते ह्या साडीला. पापा चालले, पप्पा चालले पप्पाच्या गावाला. नाही चालले, नाही म्हणतोय तो. पप्पा चालले पप्पाच्या गावाला चालले नाही, आपल्याला घेऊन जाणार.
नाही पाहिजे ना प्रवासात, म्हणजे तिथे गेल्यावरती फिरायला वगैरे. हम्म? हे फिरायला गेल्यावर.
लागल्यावर येईल की काढायला, असं काही एक चेन उघडायला लागते.
चलो ठीक आहे, बघू.
श्रीच्या सॉक्सवर ठेवलेत ना? आहे मोबाईल का? ह्याने मोबाईल कसा केला? आ ओ ओ.
कसं केलं?
काका म्हण, काका.
काका अजून घेऊन येतो, बंद कर.
तर एवढं सगळं सामान ह्या बॅगेत बसवलेलं आहे आणि ह्याच्यावर ह्याचा दी एंड झालेला आहे.
The end.
या बॅगेचा एक बॅग भरली, त्याच्यानंतर जवळजवळ 3 तासाचा हा गॅप पडला. एक बॅग भरली आणि सगळा मूड गेला, कारण आहे ना सुट्टीचं आणि फिरायचं याच्यामध्ये लय कन्फ्युजन आहे. लास्ट मोमेंटला ह्यांना भेटलेली, म्हणजे सुट्टीचा लय इश्यू झाला, त्यामुळं सगळा मूड गेला. मी तर झोपून घेतलं, म्हणलं एक बॅग भरली ती पण जाती का काय काय माहिती आता, कारण इथून बाहेरचे तिकीट खूप महाग आहे आणि ट्रेनचं इथून डायरेक्ट पुण्याचं तिकीट पण आम्ही कॅन्सल केलं, तर का तर फिरायला जायचं म्हणून. आता ही बॅग, स्वयंपाक माझा बनवून झालेला आहे.
बरोबर ना?
बटाट्याची भाजी घेतली, त्यासोबत चपात्या घेतल्यात. आणि खूप प्रश्न असतात की मी बाळाला ट्रॅव्हलिंगमध्ये मॅनेज कसं करते, म्हणजे त्याचं खाणं वगैरे. आता मी त्याला खीर वगैरे देतेच, त्यासोबत केळी वगैरे चालू केली, त्यामुळं काय नाही, पण ती मॅश करून असते. तर ह्यामध्ये आहे त्याचं नॉर्मल पाणी, त्यानंतर यामध्ये आहे त्याचं दूध. इथं याच्यामध्ये मी घेतले गरम पाणी, जे की मला 2 दिवस इझिली पुरेल. त्यानंतर ही वाटी घेतलेली आहे आणि ते जे वर आहे त्यामध्ये त्यामध्ये हां नाही ते लागतंय, त्यामध्ये सॅरेलॅक वगैरे आहे, हे ठेवून द्या.
टाकू आहे. ही नाही का? ह्यातलं कुठलं ठेवायचं?
आणि हे बाकी जे आहे ते आमचं जेवणाचं आहे, मग चपात्या वगैरे हे त्या गोष्टी. तर मी असं हे करते, मग मला होतं. आता मी चालू केलेलं आहे वरचं, त्यामुळं काही टेन्शन नाही. पण पहिलं मी वाटी हे गरम पाणी तर माझं कंटिन्यू सोबत असतंच. एवढी सगळे ट्रिपचे म्हणजे ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत त्यावर आहे. ट्रिप इथंच चालले, जवळ एक आमच्यापासून 6 तास लागत असतील आणि त्यानंतर तिथून भरपूर वेळ लागतो, कारण सगळा पहाडी एरिया आहे. लास्ट व्लॉगला कमेंट आली ती काश्मीरला चाललाय का काय, <laughs> काय माहिती काश्मीरला कधी नेतात काय माहिती. एवढी धावपळ झाली ना.
ह्यातला ड्रेस कुठला घालणार?
चलो एक बॅग तो रेडी हो गई. श्रीला वर त्याच्या माऊ जवळ दिली तर माऊ एवढी रडत होती, एवढी रडत होती, तर जसं काही श्री आमचा नांदायला चालला, एवढी रडत होती. मला पण लय रडायला आलं. आता पुढं तर दिसलंच, म्हणली परत मला जाताना बोलव, जाताना तर मग
जाताना का
<laughs> मी लय खुश आहे, मी घरी चालले म्हणून. मला म्हणतात तू एवढी कमी का कपडे घेतले, तुझे कपडे घे कपडे घे, नाहीतर तिथे गेल्या परत म्हणशील मी कपडेच नाही घेतले, मला कपडे घ्या म्हणून. त्यांचं एकच, अगं तुझे कपडे घे तुझे कपडे घे, बस एवढंच. तर एवढेशीच आमची फक्त packing आहे. आता हे जे आहे ते वरचे घालण्याचे ड्रेस आहेत. आणि ही कशात टाकायचं आहे सगळं?
तिथे बॅगेत टाका.
हे बाळाचं आहे का?
हां.
ठीक आहे, हे ह्या वरच्या बॅगेत टाकायचं आहे. ते कशाला घेतले आता?
ते त्याला उशाला लावायला.
सगळे म्हणतात श्रीचं डोकं तू एका साईडला केलंय, पण हे पण म्हणायचे पहिले, पण आता ह्यांनी अनुभव घेतलाय. श्रीला जसं श्रीची आणि माझी झोपायची स्टाईल एकदम सेम आहे, मी पण एकाच साईडला झोप. फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत. आमची सगळी गडबड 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 चाललेली आहे. श्री माऊला बाय कर. श्री
साईडला सरक ना, बॅग ठेवतो तो पण. डिक्की में आ जाएगा ना बॅग.
<laughs> श्री मला तर बाय कर. मला पण बाय कर नाही, त्याला चाललंय काहीतरी प्रोग्राम चालू आहे.
Bye bye.
Tata.
काकाला काकाला कर, बाय बाय कर, उठून उभा कर.
काका लागत नाही, माऊ लागते त्याला. मग
चला.
खुश. तर अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे.
अंदर ज्यादा देर रुकना नहीं रहता ना, डांट मारता है, इसलिए मैंने बोला कि 10 मिनट बाहर ही रुको.
ट्रिप अशी काय स्पेशल ट्रिप नव्हती, इथं जवळ जायचं ठरलेलं, पण ते ठिकाण खूप सुंदर होतं. म्हणजे आम्ही चाललेलो रांची, रांचीपासून जवळजवळ 150 किलोमीटरच्या जास्तच असेल नेतरहाट, तिथे चाललेलो. तिथं खूप सुंदर परिसर आहे. म्हणजे आपण म्हणतो ना एकदम छान. एवढ्या बंगालमध्ये भरपूर गरमी आणि या गरमीचा तो पूर्णपणे अपोजिट आहे. म्हणजे एकदम धुकं वगैरे, मस्त झाडी, एकदम झारखंडच्या टॉपवर आहे. म्हणजे झारखंड जे आहे त्याच्यात सगळ्यात टॉपवर ते ठिकाण आहे, असं डोंगरावर आहे. त्याच्यामुळं मग तिथला एरिया परिसर खूप छान आहे, जो की तुम्हाला आता पुढे समजेलच. खडगपूरमधून आमचं ट्रेनचं बुकिंग होतं, कारण आहे तिथून डायरेक्ट भेटत नव्हतं, त्याच्यामुळं मग खडगपूरला यायला लागलं आणि तिथून आमचा प्रवास पुढे चालू झाला. आणि त्यानंतर श्रीला झोपलाच गाडीत, गाडीत बसला की तो झोपलाच. त्यानंतर आल्यानंतर मग श्रीला जे बॉटल दूध होतं ते हे केलं, गाईचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केले. मी जास्त अजिबात देत नाही, कारण ते चांगलं नाही आहे, म्हणजे डॉक्टर सांगतात की नका देत जाऊ, पण प्रवासात काय पर्याय नाही. त्यानंतर यांनी ऑर्डर केली होती बिर्याणी, त्यासोबत होती नॉर्मल जेवणाचं ताट म्हणजे व्हेज थाळी. जवळजवळ अर्धा तास ट्रेन लेट आली. अर्धा तास ट्रेनची लेटची सवय नाही आहे. आपल्या इकडून यायचं म्हटलं की 8 तास, 10 तास, 12 तास. AC चेअरचं बुकिंग होतं, खूप सुंदर.
अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे.
श्रीने खूप छान एन्जॉय केला. श्री कुठे चालला? श्रीचं काय लक्ष नाही. श्री मस्त एन्जॉय करतोय. श्री मस्त एन्जॉय करतोय. <laughs> असाच आमचा प्रवास होतोय.
कॉफी नाही, कॉफी.
जवळजवळ 6 ते 7 तासांचा प्रवास करून आम्ही पोहोचलो रांचीमध्ये, रांची रेल्वे स्टेशनला. आणि त्यानंतर आज आम्ही इथेच थांबणार होतो, कारण आम्हाला उद्या सकाळी लवकर निघायचं होतं. त्यामुळे मग आम्ही गाडीची वाट पाहत होतो. हॉटेल वगैरे तर आधीच केलं होतं, म्हणजे बुकिंग वगैरे सगळं झालं होतं. फक्त वाट पाहत होतो ती म्हणजे गाडी येण्याची. श्री मस्त एन्जॉय करत होता. ACमध्ये नंतर नंतर खूप थंडी लागायला लागली, कारण जसं बंगाल क्रॉस केलं तसं पावसाचं आगमन झालं. आगमन झालं की मग आधीच AC आणि त्यातलं बाहेरचं हे टेम्परेचर, त्यामुळं जरा जास्तच थंडी लागली. श्रीला पूर्णपणे पॅक केलं. तर श्री आता टोपी काढण्यात एकदम एक्सपर्ट झाला आहे, कारण त्याची सगळी सवय मोडली आहे. बंगाल हे सगळे जे एरिया आहेत ना, बंगाल, झारखंड वगैरे, पश्चिम बंगाल, त्यानंतर अजून इकडचे आसाम, हे सगळे असे जंगलाचा एरिया आहे. त्याच्यामुळं इकडं जरा जास्त फोर्सच्या ड्युटी असतात. असो, तर आता हॉटेलवर जाऊया.
चल.
अशा प्रकारे आमची packing झाली आणि प्रवास झाला, सेफ प्रवास झाला. श्रीने अजिबात त्रास दिला नाही. त्यानंतर मग पोहोचलो. रूम केलेली होती, छान रूम आहे. आता जो उद्याचा मेन प्रवास आहे तो उद्या स्टार्ट होणार आहे आणि झारखंडचा स्वर्ग त्या ठिकाणाला म्हणतात, तर तिथं आमचा प्रवास होणार आहे. त्यामुळे येणारे व्लॉग्स अजिबात पाहायला विसरू नका, कारण लोकेशन एक नंबर आहे.